नमस्कार. आता सारंगने विष नाही तर कप सिरप प्यायलेलं असतं हे जानकीला समजतं आणि जानकी तशीच हॉस्पिटलमध्ये येऊन ऋषिकेश आणि सौमित्राला घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्राला त्याचा खूप राग येतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सोडणार नाही मी आता याला, चल जानकी आत्ताच्या आत्ता आपण याला जाब विचारूया. तेव्हा सौमित्र म्हणतो, मला पण माहीत होतं की सारंग कधीच असं करणार नाही, सारंग एक नंबरचा भित्रा आहे. तेव्हा तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टरांना जानकी आणि ऋषिकेश सांगतात की आमच्या भावाने विष नाही तर कफ सिरप प्यायला आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, आता जर रिपोर्ट त्यांचे पाठवले आहेत करायला, रिपोर्ट आल्यावर आपण बघू. आणि जर त्यांना उलटी झाली आणि त्या उलटीतून रक्त पडलं, त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या तर त्यांनी विष प्यायला आहे असं समजेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, आणि उलटीतनं रक्त नाही पडलं, रक्ताची उलटी नाही झाली तर? तेव्हा डॉक्टर म्हणतात, मग समजायचं त्यांनी विष नाही तर कफ सिरप ते प्यायले आहे. आता हा ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन असतो, म्हणून ऐश्वर्या ही साडी नेसून वेश बदलून इथे सारंगला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती एक गोळी सारंगला देते आणि म्हणते, सारंग लगेचच्या लगेच ही गोळी खा. तेव्हा सारंग म्हणतो, नको ऐश्वर्या, मला भीती वाटते, मला काही होणार नाही ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा, काही होणार नाही, पण ही गोळी खाणं तुम्ही खूप गरजेचं आहे, कारण त्या गोळीने सारंगला रक्ताची उलटी होणार असते. म्हणून आता सारंग ती ऐश्वर्या सांगते म्हणून ती गोळी खातो. ऐश्वर्या तिथून निघून जात असताना जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र समोर येतात. जानकी तिला बघते आणि म्हणते, तुम्ही काय करताय आमच्या पेशंटच्या वॉर्डमध्ये? तेव्हा लगेच ऐश्वर्या काही नाही म्हणणार, काहीच नाही म्हणत. तेवढ्या समोर नर्स येते आणि म्हणते, अहो बाई, तुमचा नवरा तर त्या वॉर्डमध्ये आहे, तुम्ही या वॉर्डमध्ये कशाला जाता, चला तिकडे. तेव्हा आता जानकी तिला सोडून देते. जानकीला वाटतं की दुसरीच कोणीतरी आहे. मग जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र तिथे येतात आणि तेवढ्यात डॉक्टरसुद्धा आलेले असतात आणि तेवढ्यात सारंगला उलटीसारखं होतं आणि त्याला रक्ताची उलटी होते. तेव्हा डॉक्टर म्हणतात, बघा यांना रक्ताची उलटी झाली म्हणजे यांनी कफ सिरप नाही तर खरोखर पॉयझन घेतलेलं आहे. आता ऋषिकेश, सौमित्र आणि जानकीला धक्का बसतो, असं कसं होऊ शकतं, त्यांच्या रूममध्ये तर कफ सिरपची बॉटल सापडली. आता सारंग शुद्धीवर येतो तेव्हा जानकी, ऋषिकेश, सौमित्र सगळीच जण त्याची विचारपूस करत असतात, पण तो त्यांच्याकडे कोणाकडेच बघत नाही आणि तो ऐश्वर्या ऐश्वर्या असं करत असतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात, कोण आहे या ऐश्वर्या, यांना लवकर तातडीने बोलावून घ्या, यांची कंडिशन क्रिटिकल होत चालली आहे. आता ते ऐकून जानकी, ऋषिकेशला, सौमित्राला धक्काच बसतो. आता जानकीला तिथे एक कागद मिळतो असा चुरगळून टाकलेला. जानकी तो कागद उचलते आणि म्हणते, कुणी टाकला असेल इथे हा कागद, आणि ती हिरवी साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन आलेली बाई इथे कोण असेल, असं म्हणून जानकी विचार करत असते आणि ती म्हणते, नक्कीच या रूमचं सीसीटीव्ही फुटेज चेक केलं पाहिजे. म्हणून ती तिथे काउंटरजवळ येते आणि वॉर्ड नंबरचं मला सीसीटीव्ही फुटेज हवं आहे असं सांगते. तेव्हा ती रिसेप्शनिस्ट तिला सीसीटीव्ही फुटेज दाखवते. आता जानकी सीसीटीव्ही फुटेज बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असतं की ऐश्वर्या ही साडी नेसून वेश बदलून आलेली आहे आणि तिने सारंगला कोणती तरी एक गोळी दिली. आता मात्र जानकीला खात्री पटते की हा सगळा ऐश्वर्या आणि सारंगचा डाव आहे. तर आता जानकी ते सीसीटीव्ही फुटेज सगळ्यांना दाखवून सारंग आणि ऐश्वर्याची कशी पोलखोल करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.